एक अगोदर जी माहिती मिळते त्यानुसार गेट नंबर एक वरती लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशन आहे आणि त्याच जवळ हा स्फोट झालेला आहे. जी माहिती मिळते त्याच्यानुसार त्या ठिकाणी हा जो स्फोट झालाय तर स्फोट स्फोटाचं ना कारण जे आहे ते अद्यापर्यंत समोर आलेलं नाही. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार हा स्फोट जो आहे तो गेट नंबर एक जवळ झालेला आहे. लाल किल्ल्याच्या जवळच हा गेट नंबर एक आहे, त्याच्या समोर एक मेट्रो स्टेशन आहे, त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि मोठा स्फोट आहे.
हम्म.
दिल्ली पोलीस जे आहे त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता हे कारमध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये एक जो व्यक्ती आहे तो जखमी झाल्याची माहिती सध्या मिळताना पाहायला मिळते आणि कारमध्ये ही घटना घडलेली आहे. आता कारमध्ये स्फोट झालेला त्यामुळं हा एक्सप्लोसिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये काही आरडीएक्स वगैरे होतं त्यामुळं हा स्फोट झालाय की कारने पेट घेतला त्याच्यामुळे स्फोट झालाय हे अद्यापर्यंत समोर आलेलं नाही नम्रता.
बर.
मात्र तीन गाडी ज्या आहेत त्याच्या त्या दरम्यान त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन एक जवळ अशा पद्धतीने पेट घेतल्याचे समजते. तीन गाड्या त्या ठिकाणी होत्या असं समजतंय.
हम्म.
लाल किल्ल्याजवळचा हा स्फोट आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिल्लीतील हा अत्यंत व्ही I P area आहे, त्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी लोकांनी या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतंय.
हो हो. हम्म.
आणि या जो स्फोट झालाय त्याच्यामध्ये एका स्फोटमुळे साधारण तीन गाड्यांनी पेट घेतल्यामुळं आग जी आहे ती आणखी मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळते.
हम्म.
साधारण जर पाहिलं तर आता गेट नंबर एक जवळ समोरच मेट्रो स्टेशन आहे आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे ती आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो. हो.
सध्या आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न आहे. मात्र हा जो एरिया आहे मोठी गर्दी असते नेहमीच नम्रता यामागे, कारण लाल किल्ला आहे, जवळ चांदणी चौक आहे, मोठं मार्केट आहे या भागामध्ये, त्यामुळे लोक जे आहेत लाल किल्ला रात्रीच्या वेळेत देखील बघण्यासाठी येतात.
होय होय.
त्याचबरोबर चांदणी चौकमध्ये मोठ्या प्रमाणात शॉपिंग देखील केली जाते. तर हा जो भाग आहे हा अत्यंत रहदारीचा गर्दीचा भाग आहे आणि लाल किल्ला हा जो परिसर आहे अत्यंत व्ही I P एरियाचा म्हणून पाहिला जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळं या ठिकाणी अद्यापर्यंत जे आहे कुठली जीवितहानीची माहिती नाहीये. मात्र एका गाडीमुळे इतर ज्या गाड्या आहेत त्यांनी देखील पेट घेतल्याची माहिती मिळते. लाल किल्ल्याच्या समोर अगदीच एक मेट्रो स्टेशन आहे उजव्या बाजूला, त्या ठिकाणी जवळच हा स्फोट झाल्याचं समजतंय आणि त्यामध्ये आता जे आहे अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत.
हो. हम्म.
काही गोष्टी अलीकडच्या काळामध्ये नम्रता घडताना पाहायला मिळाल्या, खास करून फरीदाबादमध्ये ज्या पद्धतीने तीनशे किलोहून अधिक आरडीएक्स जे आहे ते पकडलं गेलेलं आहे.
होय होय. हम्म.
त्यानंतर गुजरातमध्ये देखील केमिकल वापरून ज्या पद्धतीने काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दहशतवादी संभावित दहशतवाद्यांना अटक करण्यात आलेली आहे, कारण ते डॉक्टर जे होते ते चीनमधून आलेले होते.
हम्म.
त्यामुळे या सगळ्या गोष्टीला जे आहे एक महत्व जे आहे त्यामुळे यामुळे प्राप्त होतं.
अगदी अगदी सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे शिवाजी हे.
आणि या सगळ्या
शिवाजी, हा स्फोट कधी झाला, किती वेळ झालेला आहे स्फोट होऊन, प्राथमिक माहिती काही पोलिसांकडनं मिळू शकली आहे का?
अद्यापर्यंत पोलिसांकडनं कुठलीही माहिती मिळालेली नाही, पण जी माहिती मिळते त्यामुळं एक गोष्ट आहे की हा स्फोट कारने पेट घेतल्यामुळे झालेला आहे की दुसरी गोष्ट कारमध्ये काही एक्सप्लोजिव्ह ठेवण्यात आले, स्फोटकं ठेवण्यात आली होती का, त्यामुळे झालेले आहे का, याची अद्यापर्यंत माहिती मिळाली नाही. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार हा जो स्फोट झाला त्या भागामध्ये काही लोक जे आहेत जखमी झाल्याची माहिती मिळते आहे.
बर.
त्यामुळे आता या सगळ्या याच्यामध्ये काय कारण आहेत हे अद्यापर्यंत समोर आल्याची कारण जे आहेत ते समोर आले नाही. मात्र कारने स्फोट घेतल्यानं काही लोक जखमी झालेत. एका कारच्या स्फोटमुळे इतर दोन गाड्यांनी स्फोट झाला आणि या सगळ्या याच्यामध्ये जे आपण पाहिलं तर मोठा आवाज झाला या परिसरामध्ये आणि या परिसरामध्ये मोठ्या आवाजाने कारण वातावरण जे आहे ते तणावपूर्ण निर्माण झालं, लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.
हम्म. हम्म. हो. हो.
कारण अलीकडच्या काळामध्ये अशा पद्धतीने या परिसरामध्ये किंवा दिल्लीमध्ये अशा कुठल्याही घटना आतापर्यंत घडलेल्या नाहीये. मात्र दिल्लीचा लाल किल्ला हा अत्यंत संवेदनशील भाग आहे, ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा ऑगस्टला झेंडावंदन करतात.
होय.
त्याचबरोबर या भागामध्ये सिक्युरिटी जी असते ती अत्यंत अलर्टवर राहते, अलर्टवरती असते. सातत्याने त्या भागात गेल्यानंतर पोलीस व्हॅन असतात, त्याचबरोबर जे स्पीकर असतात त्याच्यावरून माहिती देण्यात आली असते की कोणतीही वस्तू जर आढळली तर तात्काळ पोलिसांना कळवा, असे स्पीकर देखील आपल्या कानावरती पडत असतात.
हम्म.
त्याचबरोबर जर पाहिले तर या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, ते ए आय आहेत, कारण अशा पद्धतीचे ज्या ज्या गुन्हेगारांची माहिती पोलिसांच्या सॉफ्टवेअरमध्ये असते अशा प्रकारचा गुन्हेगार तिथे दिसला गेला तर तात्काळ पोलिसांना अलर्ट होतं.
हम्म.
त्यामुळे ह्या भागाची सिक्युरिटी ही अत्यंत उच्च कोटीची असते आणि त्या भागामध्ये हा स्फोट झाल्यामुळे एक लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. कारमध्ये स्फोट झालेला आहे, तीन गाड्यांना आग लागल्याची माहिती मिळते आहे आणि ही काही मिनिटापूर्वीची घटना आहे.
हम्म.
आता आगीवरती कंट्रोल जे आहे ते मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र त्या भागामध्ये जी गर्दी असते त्या गर्दीतून वाट काढत जाणं आणि त्या आगीवरती कंट्रोल मिळवणं हे देखील अग्निशमन दलासाठी एक मोठी गोष्ट आहे.
हम्म.
पोलीस आणि अग्निशमन दल जे आहे ते या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या गाड्या आहेत त्या पोहोचलेल्या आहेत.
हो.
आगीवरती कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे आणि जे लोक जखमी आहेत त्यांच्यावरती देखील रुग्णालयामध्ये उपचारासाठी जे आहे त्यांना पाठवण्यात येत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मेट्रो स्टेशन च्या जवळच ही घटना घडल्यामुळे मेट्रो स्टेशनची देखील सुरक्षा व्यवस्था आता वाढवण्यात येतील.
हम्म.
तसं जर पाहिलं तर दिल्लीमध्ये मेट्रो स्टेशनची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती सीआरपीएफ कडे आहे आणि चांगल्या प्रकारे सुरक्षा व्यवस्था आहे.
हो.
त्यामुळे आता दिल्लीमध्ये एक अलर्ट मोडवरती असणार आहे सगळ्या गोष्टीच्यामुळं.
हम्म. हम्म.
मात्र हा जो स्फोट झालेला आहे हा बॉम्ब सदृश आहे किंवा त्याच्यामध्ये स्फोटकं होती का हे अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही, किंवा गाडीने अचानक पेट घेतलाय का याची कारणं अद्यापर्यंत मिळाली नाही. त्यामुळं ही जी घटना आहे या सगळ्या संदर्भामध्ये आता कसं जर पाहिलं तर दिल्ली पोलिसांचं जे नॅशनल सिक्युरिटी एजन्सीज आहेत आपल्या एन एस ए आहे ते देखील या सगळ्या याच्यामध्ये
नाही, अगदी अगदी होय. हो हो नाही, शिवाजी, आपण ही जर दृश्य, ही जी दुसरी दुसऱ्या विंडोमध्ये आपण जी दृश्य बघताय, ही दृश्य बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल ह्या कार इतक्या जवळजवळ सुद्धा अशा उभ्या नव्हत्या की एक कार पेटली आणि त्या आगीमुळे दुसरी कार पेटलेली आहे. पण शिवाजी, तुम्ही ज्याचा उल्लेख केलात की एक दहशत संभाव्य दहशतवाद्याला जे अटक केलेलं होतं, काही केमिकल सबस्टन्सेस वापरून एक्सप्लोजिव्ह बनवण्याचा वापर करणाऱ्या, तर तसा काही संबंध या ठिकाणी असू शकतो का? कारण एका वेळी एका स्फोटामुळे तीन कार पेटणं हे काहीतरी वेगळं आहे, हे गंभीर आहे असं नाही वाटत?
अगदीच हे गंभीर आहे, कारण ज्या पद्धतीने अलीकडच्या काळातील दोन घटना आहेत आणि आज दिवसभर आपण जर पाहिलं असेल तर एक डॉक्टर जो विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतो त्याला त्याची जेव्हा चौकशी करण्यात आली तर त्याचं कनेक्शन थेट हरियाणाच्या फरीदाबादमध्ये निघालं. त्याच्या घराच्या लॉकरची जेव्हा झाडाझडती पोलिसांनी घेतली त्याच्यामध्ये ए के फोर्टी सेव्हन सह तीनशे किलोहून अधिक आरडीएक्स सापडलेला आहे. ही घटना एकीकडे आहे, दुसरीकडे चीनहून जो एमबीबीएस डॉक्टर शिकून आला त्याला गुजरातमध्ये अटक करण्यात आली, त्याच्याकडे ही एक पॉइझन सदृश जे आहे ते केमिकल सापडलेले आहेत.
हो.
काही इतरही घातक ही गोष्टी ज्या आहेत ते सापडल्यामुळे एक भीतीचं वातावरण जे आहे ते निश्चितपणे होतं. पण भारताची जी अलर्टनेस आहे अलीकडच्या काळामध्ये त्यामुळं आपण जर पाहिलं तर अलीकडच्या दहा बारा वर्षामध्ये भारतामधील जम्मू काश्मीर वगळता इतर स्टेटमध्ये अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्याची नाच्या बराबर घडलेल्या आहेत.
हम्म.